Good morning everyone. आणि makarsankrantiचे काही shopping करायला आज आम्ही बाहेर निघालो होतो. तर अ, काही ब्लाउजेसही टाकायचे होते, अ, परत अ, काही वर्कचे ब्लाउजही टाकायचे होते. त्यानंतर अ, सलूनमध्ये जायचं होतं, म्हणजेच पार्लरमध्ये जायचं होतं. असे बरेच कामं होते, पण काय काय होईल काही कळतच नव्हतं. तर मग घरूनच निघायला उशीर झाला. मग ब्लाऊज वगैरे टाकले, तिथले काही क्लिप घेणंच झालं नाही. नंतर सलूनमध्ये गेलो, तिथंही थोडंसं अ, घाईघाईच झाली, म्हणजे तिथंही व्हिडिओ काढले नाही. मग डुग्गूला होत होतं बोर आणि त्याला लागली होती भूक. म्हणजे बाहेर गेलं की लेकरांना भूक लागणं कॉमन आहे आणि आमचंही थोडंफार खाणं असतंच बाहेर गेल्यास. तर मस्त असं इथं एका कॅफेवर आलो आम्ही. तिथं डुग्गूसाठी मस्त फ्रेंच फ्राईज घेतले आणि एकदा डुग्गू आणि गौरवनी फ्रेंच फ्राईज खाल्ले होते, तेव्हापासून मग इथं आलं की त्यांचं हे तर नक्कीच असतं. मग आम्ही पण वडापाव वगैरे खाऊ म्हणलं, पण मग विचार केला की चला तिथला पिझ्झा ट्राय करूया, कारण बरेच दिवस झालं पिझ्झा काही खाल्ला नव्हता. तर त्यांच्या तिथला स्पेशल असा पिझ्झा मागवला होता आम्ही, छान होता. नंतर एकच कॉफी मागवली, कारण मागे आम्ही घरी कॉफी केली होती. तर आमचं दोघीचं म्हणणं आलं की चला बघूया आपण कॉफी केली तशीच बाहेरही भेटती का. तर मग एकच कॉफी मागवली आणि टेस्ट बघितलं तर सेम होती, आम्ही घरी केली तशीच कॉफी होती. चला म्हणलं इथून एका बुटीकमध्ये गेलो आम्ही. इथं एक श्री व्यंकटेश्वरा बुटीक आणि फॅशन असं आहे सारीज. तर आम्हाला सारीज नाही पण ड्रेसेस बघायचे होते तिथं. म्हणलं कॉटनचे वगैरे ड्रेसेस छान असतील, तर मग त्यासाठीच आम्ही बुटीकमध्ये गेलो होतो. आणि माझ्या साडीवर एक मॅचिंग ब्लाऊज घ्यायचं होतं, तेही बघायचं होतं. तर ड्रेसेस बघितले, ताईसाठी एक ड्रेस घेतला आणि मग नंतर आलो आम्ही मॅचिंग सेंटरला. तर इथं खूप सारे होते, म्हणजे माझे मॅचिंग घ्यायचे होते ब्लाउजेसचे लायनिंग वगैरे, ताईच्या ब्लाऊजचे लायनिंग होते, परत माझ्या काकूनी वगैरेही सांगितलं होतं, त्यांचंही होतं. मग त्यांना फोटो वगैरे दाखवून ते मॅचिंग घेतले. तर मी माझ्या साडीवर ब्लाऊज शोधत होते, म्हणजे तिथं तर भेटलं नाही बुटीकमध्ये, म्हणलं इथं मॅचिंग सेंटरला भेटतं का बघू. आणि आज इतके टायर्ड झालो होतो ना आम्ही इकडं तिकडं फिरून, म्हणजे घरीच निघायला उशीर झाला आणि ते बघ प्रत्येक काम असं पुढे पुढेच ढकलण्यात गेलं. तर माझ्या साडीवर काही मला ब्लाऊज भेटतच नव्हतं, म्हणजे त्या साडीतलं ब्लाऊज होतं पण मला ते आवडत नव्हतं ते स्टिच करायला. म्हणलं या म्हणजे त्याच्या बॉर्डर आहे ती उठून दिसत नव्हती आणि त्यामध्ये जो कलर आहे तो उठून दिसत होता, येल्लो होता. तर त्यासाठी मी ते शोधत होते. त्यानंतर इथं सगळे असे ब्लाउजेस, लायनिंग जे काही हवं होतं ते सगळं काही घेतलं आम्ही.
आणि त्यानंतर मग मार्केटमध्ये गेलो, कारण संक्रांतीचा वाण घ्यायचा होता. आणि आम्ही जे वाण घेतला होता म्हणजे मी ऑनलाईन मागवला होता ना, ते मी विसरले निजाम सॉरी आरमूरला, तर मग ते तिथंच राहिलं. आणि मग आता परत घ्यावं लागेल. आता ताईचे ओरडणे खावे लागले, कारण ते वाण तसंच ठेवून आता आपल्याला परत घ्यावं लागायला आहे म्हणून. तर चला म्हणलं ठीक आहे, आता आपण वाण बघूया. तर वाणामध्ये मग काय स्टीलच्या अशा तशा वस्तू बऱ्याच काही बघितल्या. इतकं महाग सांगत होते ना, कारण आमचं खूप टाईमवर जाणं झालं होतं. उद्या संक्रांती आणि आज आमचं जाणं झालं आहे. तर इथं जे पितळाच्या वस्तू ज्या दिसत आहेत ना, त्यांचा तर हिशोबच नव्हता. म्हणजे एक हजार रुपये डझन, दीड हजार रुपये डझन अशा छोट्या छोट्या वस्तू. आणि त्या ते काही प्युअर पितळ नसतं, कारण अशा संक्रांतीच्या टाईमवर वगैरे काही त्या वस्तू काही अशा प्युअर राहत नाहीत. ते उगाचच काहीतरी पॉलिश असतं काय माहीत, काही दिवसाला ते उडूनही जातं. या अगोदर आम्ही घेऊन बघितलं होतं ते, म्हणून मग त्याच्या वाटीस गेलो नाही आम्ही. दरवर्षी जसं स्टीलचा वाण घेत होतो, चला म्हणलं तसाच घेऊया. तरी चार पाच दुकान असे फिरले, काही बजेटमध्ये चांगलं युनिक काही भेटतं का, पण नाही. आत्ता मी जे तुम्हाला दाखवलं ना ते दीड हजार रुपये डझन म्हणे, ते घ्यायला परवडतं का, चला म्हणलं सोडून दिलं. आणि स्टीलच्याच काही अशा वस्तू घेतल्या. आणि हे जे ट्रे दिसत आहे ना, तर दीडशेला एक म्हणत होते. म्हणजे त्यांची सांगायचाच रेट इतका जास्त होता की त्यांना मागाव कितीला, म्हणून ते आम्ही सोडूनच दिलं. नंतर इथं sugde वगैरे घेतले. आणि हे मस्त दिवा स्टँड खूप छान होता, म्हणजे हवा वगैरे लागत नाही म्हणून. पण आज सगळं इतकं महाग होतं ना, आम्हाला जवळपास वीस रुपयाला एक सुगडा पडला. म्हणजे आम्ही पाच sugde घेतले तर ते शंभर रुपयाचे पडले. इतकं महाग आज होतं, कारण तसंच असतं, आपण टाईमवर काही घेतलं ना आपल्याला महागच पडतं. तर मग इथं बोरं वगैरे पण घेतले. जास्त काही घेतलं नाही आम्ही, कारण प्रत्येक गोष्ट महागच होती आणि तेवढं आणून मग घरी ते वेस्टच होणार, म्हणून जेवढं लागतं पूजेसाठी वगैरे तसंच घेतलं. मग इथं बोरं, ऊस असं सगळं काही घेतलं. त्यानंतर मग काही उलन घ्यायचं होतं, म्हणजे आमच्याकडे बाकी उलन खूप सारं होतं, पण आपलं जे व्हाईट कलरचं उलन किंवा क्रीम कलरचं उलन असं घ्यावं म्हणून आम्ही आलो होतो या शॉपमध्ये. पण क्रीम कलरचं उलन काही नव्हतं, पण व्हाईट कलरचं होतं. म्हणलं चला एवढं का होईना घेऊन जाऊया, कारण व्हाईट कलरशिवाय तर मग भागणार नाही म्हणलं. तर इथं मग हे ब्ल्यू कलरचं उलनही छान वाटलं, चला म्हणलं हे दोन घेऊया. नंतर आम्ही जे तोरण बनवलं होतं ना त्यासाठी पॅचेस बघत होतो, स्वास्तिक आणि ओमचे असे पॅचेस. पण हे ना हँगिंग बनवायचे होते, म्हणजे असे दुसरेवाले पॅचेस नव्हते. आणि मीशोवरून मागवा म्हणलं तर खूप वेळ झाला असता, म्हणलं चला घेऊन टाकूया. इथं डुग्गूला भूक लागली होती, थोडंसं त्याला स्वीट घेऊन दिलं. आणि जे चकना लापाल वगैरे असतात ना ते काय आमच्याने करणं नव्हतं झालं, तर म्हणलं चला थोडं थोडं का होईना विकत तरी घेऊयात. असे पाव पाव किलोचे पॅकेट्स घेतले.
सत्तर रुपये का ऐंशी रुपये पाव दिलेत त्यांनी. चला म्हणलं एक एक पॅकेट का होईना घेऊयात. आणि थोडंसं दुसरंही काम होतं मग असे थोडे कलर घ्यायचे होते दोन तीन, एक ब्रश घ्यायचं होतं, फेविकॉल वगैरे अशा छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या होत्या, ते घेणं झालं. परत डुग्गू कलर्स मागत होता, मग डुग्गूसाठी अशा क्रेयॉन घेतल्या. मग इथलंही काम झालं. आणि असं बाहेर निघलं ना ऑटोनीच फिरावं लागतं, तर इतके पैसे जातात ना, कुठेही जायचं म्हणलं ना त्यांचं लोकल चार्ज म्हणतात ते, पन्नास रुपये असं लोकल चार्ज आहे आदिलाबादमधला. तर आता आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये आलो मग, ईशा फॅशन म्हणून, चांगले भेटतात तिथं ड्रेसेस. बघितले, स्टार्टिंग बघायला गेलं की आवडले ड्रेसेस, पण जे कॉटनचे ड्रेस होते ना त्यांचे कलर खूपच डल होते. तर मग बरेच असे ड्रेसेस बघितले तिथं आणि आम्हाला उशीरही होत होता. म्हणलं रिजनेबल आणि छान जर परवडले तर घ्यावं म्हणून होती इच्छा. तर असे दोन तीन ड्रेसेस असे ट्राय करून बघितले आणि त्यातला काय मग एवढे सारे बघितल्यास एखादं तरी घ्यावं म्हणून एक उचलून आणला मग, म्हणजे एक आवडला तसा, ठीक आहे म्हटलं. मग एक ड्रेस घेतला आणि मग घरी निघालो. चला मग बाय. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. बाय.